हॅलो फ्रेंड्स, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर तुम्ही थंबनेलला पाहिलं ना तर अगदी बरोबर आहे की आपण बघा घरच्या घरी अगदी शक्तिवर्धक स्मरणशक्ती वाढण्यासाठी प्रोटीन पावडर बनवणार आहोत. तर हे प्रोटीन पावडर बाहेरून आणायला गेलं तर खूप कॉस्टली मिळते. तर आपण घरच्या घरी बनवली तर अगदी लहानांपासून मोठाल्यांपर्यंत तुम्ही घेऊ शकता. लहान मुलांची तब्येत होत नसेल किंवा आजी लोकांचे गुडघे, कंबरदुखी, पाठदुखी किंवा थकवा जाणवत असेल अगदी 30-35 नंतर, तर तुम्ही रोज एक चमचा खायची आहे. आणि अगदी लहान मुलांची तब्येत होत नसेल तर त्यावरही खूप अशी फायदेशीर आहे. तर आता उशीर न लावता आपण सुरुवात करूया. तर आता इथे मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर मी काजू, बदाम, फुटाणा डाळ, शेंगदाणे आणि इथे मी गुळाचा वापर केलेला आहे. तर आपल्याला इथे साखर वापरायची नाही आहे, तर गूळ वापरायचा आहे. तर तुम्ही याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर बदाम इथे मी पाव किलो घेतलेत, काजू इथे पाव किलो घेतलेले आहेत, तसेच फुटाणा डाळ मी 100 ग्रॅम घेतलेली आहे आणि शेंगदाणे हे मी 100 ग्रॅम म्हणजे एक वाटी घ्यायची आहे. तर तुम्ही वाटीच्या प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त करू शकता, अशी काही परफेक्ट क्वांटिटी त्याची नाही आहे. परंतु हे शक्तिवर्धक अगदी आपली प्रोटीन पावडर घरच्या घरी बनवायची आणि बाहेरून आणण्यापेक्षा घरी बनवलेले कधीही चांगलं. तर आता हे मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे आणि इथे मी गुळाचा वापर करणार आहे. तर गूळ हा खूप हेल्दी आहे. अगदी तुम्ही वजन कमी करायचं असेल तर तुम्ही साखर बंद करून गुळाचा वापर करायचा आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे तर फुटाणे हे वजन कमी करण्यासाठी खूप हेल्दी आहे. तर फुटाणा डाळ इथे मी घेतलेली आहे आणि त्यासोबत शेंगदाणे. त्या शेंगदाण्यामध्ये कॅल्शियम आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं. तर आपण शेंगदाणे गूळ खायचे आहेत, परंतु ते खाणं होत नाही. त्यामुळे तुम्ही जर अशी पावडर करून ठेवली तर अगदी मुलं आवडीने दुधामध्ये घेऊ शकतात. आणि पुढे मी दाखवणारच आहे कशा पद्धतीने बनवायची. तर आता इथे सर्वात प्रथम आपण एका तव्यावर किंवा कढईमध्ये हे थोडेसे रोस्ट करून घ्यायचे आहेत. अगदी हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहे तव्यावर किंवा कढईमध्ये. तर फार असे जास्त भाजायचे नाही आहेत, थोडेसे वरच्यावर भाजून घ्यायचे आहे, कारण हे आपण बाहेरून आणलेले असतात म्हणून आपण थोडेसे काही वेळेला ते सादळतात किंवा बाहेरून आणल्यानंतर आपण थोडेसे हे तव्यावर असे रोस्ट करून घ्यायचे आहेत. तर मी आता काजू घेतल्यानंतर बदाम असं हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. हलकंसं भाजून घ्यायचं आहे, फार जास्त भाजायची गरज नाही आहे, फक्त हलकंसं भाजून घ्यायचं आहे. काजू, बदाम, शेंगदाणे, फुटाणा डाळ हे आपल्याला हलकंसं असं भाजून घ्यायचं आहे. अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेमवर आपल्याला भाजायचं नाही आहे. तर हे खरपूस असं मी भाजून घेणार आहे आता बघा. तर लो फ्लेम ठेवायची आहे आपल्याला गॅसची.
आणि जास्त जर भाजले तर जळकट चव लागू शकते, त्यामुळे आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं मी एका ताटामध्ये एकत्र काढून घेणार आहे. त्यानंतर आता आपण फुटाणा डाळसुद्धा भाजून घेणार आहोत. तर घरच्या घरी अशी प्रोटीन पावडर जर तुम्ही बनवली फ्रेश फ्रेश, अगदी ही महिना 2 महिने टिकते एकदा बनवली तर, आणि भरपूर सारी बनली जाते. कारण आपण काजू बदाम हे प्रॉपर खाणं होत नाही, मुलांना असं हेल्दी दिलं तर त्यांचे बोन्स स्ट्रॉंग होतात, हाडं स्ट्रॉंग होतात, इम्युनिटी पॉवर त्यांची वाढते, पुन्हा स्मरणशक्ती अगदी तीव्र होते त्यांची. त्यामुळे तुम्ही अगदी लहान मुलांना खूप फायद्याची आहे ही पावडर. तुम्ही अशी बनवून त्यांना दुधामध्ये 1 ते 1.5 चमचा सकाळ संध्याकाळ द्यायची आहे. त्यासोबत तुम्हीसुद्धा घेतली तरी ती खूप फायद्याची आहे. वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही बघा, आपण साखर बंद करायची आहे आणि तिथे गुळाचा वापर करायचा आहे. तर आता हे सगळं मी भाजून घेतले, शेंगदाणे वगैरे भाजून घेतले, परंतु आपल्याला शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आहे. तर शेंगदाण्याची साल काढून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर शेंगदाण्यामध्ये पण प्रोटीन आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे. बदामसुद्धा, बदाम हे इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते बदामामुळे, त्यामुळे बदाम तुम्ही रोज रात्रीचे पाण्यात भिजवून मुलांना दिले तरी ते खूप फायद्याचे आहे. तुम्ही पण घेत जा. शरीरामध्ये थकवा जाणवत नाही, कारण 30शी 35शी 40शी नंतर आपल्या लेडीजमध्ये बघा थकवा जाणवतो किंवा शारीरिक चेंजेस होतात आणि अगदी आपल्याला कुठलंही काम करण्यास उत्साह येत नाही. त्यामुळे आपल्याला प्रोटीन आणि कॅल्शियमची खूप गरज असते आपल्या शरीराला. मग आपण अशा ही जर प्रोटीन पावडर आपण जर बनवून सकाळ संध्याकाळ जर दुधामध्ये घेतली तर खूप त्याने फरक पडतो. अगदी तुम्हाला थकवा जाणवणार नाही आणि तुम्ही प्रत्येक काम उत्साहाने कराल. तर आता हे सगळं समप्रमाणामध्ये बघा मी थोडं थोडं घेऊन मिक्सर जारमध्ये आपल्याला बारीक फाईन पावडर करून घ्यायची आहे. तर त्यामध्ये थोडा थोडा गूळ मी मिक्स करत आहे. तर प्रोटीन पावडर बाहेरून आणायची गरज पडणार नाही. तुम्ही जर अशी घरी बनवून दिली तर कायमची जर तुम्ही असं कायमस्वरूपी जर बनवली तर कधीच तुम्हाला थकवा जाणवणार नाही, मुलंहीसुद्धा स्ट्रॉंग राहते. आता आपण बघतो लहान मुलांची तब्येत सुधरत नाही, कितीही त्यांना काहीही द्या, परंतु तुम्ही जर त्यांना असं हेल्दी दिलं तर त्यांचे बोन स्ट्रॉंग होतील आणि इम्युनिटी पॉवर भरपूर स्ट्रॉंग होते. तर अगदी लहान म्हणजे लहान असल्यापासूनच तुम्ही ह्या पावडरची सवय लावा. तर यामध्ये तुम्ही अजूनही म्हणजे तीळ पण घालू शकता. तीळसुद्धा पांढरे तीळ हाडांना खूप म्हणजे फायद्याचे आहे, इतके की त्याने बोन्स आपले स्ट्रॉंग होत आहेत. तर तिळाचासुद्धा तुम्ही इथे वापर केला तरी चालेल. तर असं मी अदलून बदलून करत असते. आता यामध्ये वेलची पूड टाकलेली आहे. तर वेलची पूड टाकल्याने खूप छान स्वाद आणि स्मेल येतो, अगदी फ्लेवर एवढं छान लागतो ना की ते बाहेरून आपण बोर्नव्हिटा किंवा प्रोटीन पावडर किंवा वेगवेगळ्या पावडरी आणायची गरज पडणार नाही. अगदी घरगुती अशी ही पावडर बनवून ठेवली तर खूप सारी पावडर होते, तुम्हाला महिना 2 महिने जाऊ शकते. तर तुम्ही असं हे आणायचे आहे काजू बदाम आणि क्वांटिटीनुसार तुम्ही केलं तरी चालेल तुमच्या. तर असं हे एका बरणीमध्ये आपण भरून ठेवायची आहे.
तर बघा केवढी सारी पावडर झालेली आहे. आणि ही पावडर आहे ना बाहेरून आणायला गेलं तर खूप कॉस्टली असते, त्यामुळे आपण ही घरी अशी बनवली ना तर काही फारसं लागत नाही. त्यामध्ये फुटाणे म्हणजे चणे आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि कॅल्शियम असतं शेंगदाण्यामध्ये. बदामसुद्धा आपले एवढे हाडं आणि आपले इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग करते ना, त्यामुळे बदामचा वापर तुम्ही करायचा आहे. बदाम जास्त घालायचे आहेत, काजू थोडे घातलेत तरी चालेल, तर क्वांटिटी कमी जास्त केली तरी चालेल. नक्की ट्राय करून बघा. ही प्रोटीन पावडर, शक्तिवर्धक पावडर अतिशय खूप फायद्याची आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि ही प्रोटीन पावडर नक्की ट्राय करून बघा. काय फरक पडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.